नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. मी केशव जाधव. आज आपण उभा आहे वडूज नगरीमध्ये. मित्रांनो, आज वडूजमध्ये करमाळ्याची स्वाभिमानी शेतकरी संघटनेची टीम आली होती. करमाळा हे लोकसभेच्या माढा मतदारसंघामध्येच येतं. तर साहेब, यावर्षी स्वाभिमानीची काय भूमिका आहे माढा मतदारसंघामध्ये?
तसं बघायला गेलं तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एक बालेकिल्ला म्हणून करमाळा तालुक्याकडे बघितलं जातं. 2014 साली ह्याच मतदारसंघामध्ये 17,000 मताचा लीड स्वाभिमानीच्या उमेदवाराला दिलं होतं. या ठिकाणी स्वाभिमानीची यंत्रणा बळकट असून स्वाभिमानीकडून आज वडूज या ठिकाणी स्वाभिमानीच्या बैठकीमध्ये आम्ही उमेदवार देणार आहोत. त्याचं नाव अजून गुप्त आहे, लवकरच ते नाव जाहीर.
ओके, राजू शेट्टी साहेबांशी चर्चा झाल्यानंतर तुम्ही ते नाव उघड करणार आहे. परंतु ही झाली माढ्याची चर्चा. आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतभर शेतकऱ्यांची हालत एकदम खराब आहे. पाण्याची बाटली 20 रुपयाला आणि दूध जातं 21ला. शेतीमालाला कुठल्याच दर नाही. तर याचं उत्तर शेतकरी मतातून देणार आहेत का नाही मतपेटीतून?
100%. आपण बघितलं, मागील 5 वर्षापासून, 10 वर्षापासून भाजप सरकारनं फक्त आश्वासन दिली, शेतकऱ्याच्या कुठल्याच गोष्टीकडे योग्य न्याय असं दिला नाही. आज बघितलं आपण, पाण्याची बाटली 20 रुपयाला, गाईचं दूध 21 रुपये, 22 रुपये लिटर आहे. त्याचबरोबर आज भाजप सरकार खोटं बोलून जे रेटून नेते त्याची प्रचिती आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आलेली आहे. आज 2000 रुपये तुम्हाला प्रधानमंत्री निधी म्हणून दिला जातो, त्याच्याबरोबर खताच्या किमती भरमसाठ वाढल्या आणि सगळ्यात मूळ मुद्दा म्हणजे शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव नाही. त्यामुळे आज शेतकरी अडचणीत सापडलेला आहे. त्या अडचणीत काढण्यासाठी आपल्याला निश्चित बदल करावा लागेल.
साहेब, तुम्ही स्वाभिमानीच्या छताखाली किंवा स्वाभिमानीच्या झेंड्याखाली शेतकरी प्रश्नासाठी लढा देत आहे, परंतु या व्हिडिओ बघणारे पूर्ण भारतभरातले जे शेतकऱ्याचे तरणी पोर आहेत त्यांना तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
आपल्या भारतामध्ये पहिल्यापासून एक ब्रीद वाक्य होतं, जय जवान आणि जय किसान. तर आज विचार केला तर आपल्याला विचार करण्याची वेळ आलेली आहे. शेतकरी जगला तर देश जगेल, देश वाचेल. त्यामुळे शेतकऱ्याला वाचवायचं असेल तर निश्चितच शासकीय धोरणांमध्ये बदल करावा लागेल आणि हे बदल करत असताना आपल्याला हे सरकार देखील बदलावं लागेल. त्याच्याशिवाय धोरणांमध्ये बदल होणार नाही.
मित्रांनो, हे होतं करमाळा तालुक्यातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे स्वाभिमानी शिलेदार. पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन ठिकाणी नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.